नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. अगदी ही भेंडीची भाजी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायची आहे आणि ही भाजी अगदी चविष्ट लागते. तुम्ही ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा ऑफिसच्या टिफिनमध्ये पण ही भाजी देऊ शकता. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी काही भेंड्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. तर ह्या सर्वात आधी आपल्याला धुवून घ्यायच्या आणि नंतर एका कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत आणि नंतर चिरून घ्यायच्या. तर तुम्हाला ज्या आकारामध्ये चिरायच्या त्या आकारामध्ये तुम्ही चिरून घेऊ शकता. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं जास्त टाकलं तरी चालतं किंवा तुम्हाला किती तेल हवं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकायचं. इथं मी एक मोठा लंब्या आकारामध्ये कांदा चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या अशा मस्त ह्या पण चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आणि याला मस्त असं परतवून घ्यायचं आहे. हा कांदा थोडा नरम पडू द्यायचा, जास्त आपल्याला लाल हा कांदा भाजायचा नाही. तर बघू शकता अगदी नरम पडलेला आहे. यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या कट केलेल्या त्या टाकायच्या आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि लगेचच आपल्याला ही भेंडी यामध्ये टाकायची. तर असं केल्यामुळं काय होतं, आपला कांदा जळत नाही आणि भेंडी पण मस्त यामध्ये छान परतवल्या जाते आणि शिजल्या पण जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला ही भेंडी वाफवून घ्यायची आहे. तर अगदी 2 मिनिटासाठी ही भेंडी आपल्याला वाफवायची. तर बघू शकता भेंडी पण आपली मस्त अशी नरम झालेली आहे आणि कांदाही जास्त जळाला नाही. किंवा तुम्ही आधी कांदा भाजून घेतला आणि नंतर भेंडी यामध्ये टाकली तर आपला हा कांदा जळू शकतो. त्यामुळं नेहमीच आपल्याला ही भेंडीची भाजी अशा पद्धतीने बनवायची. तर बघा आणखीन याला 1 मिनटं मी परतवलेलं आहे. ही भेंडी आपली मस्त फ्राय झालेली आहे. यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर इथं मी 2 मोठे चम्मच धना पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला हळद टाकायची, 1 ते 1.5 चमचा तिखट टाकायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि इथं मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर हा भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडा जाडसर कूट करून घेतलेला आहे, यामध्ये टाकायचा, म्हणजे ही भाजी आणखीनच चविष्ट होते आणि जास्त चिकट पण होत नाही. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ आपल्याला सर्वात शेवटी टाकायचं. सर्वात आधी मीठ घातलं तर आपली भाजी चिकट होऊ शकते. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आणि हे थोडं परतवून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपली ही भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने ही भाजी करून बघा, खूप चविष्ट होते. आणि ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा ऑफिसच्या टिफिनमध्ये देऊ शकता, मुलांना देऊ शकता आणि भाकरीसोबत पण तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूप मस्त आणि चविष्ट होते आणि ही भाजी झटपट तयार होते, जास्त वेळ लागत नाही. तर अगदी कमी वेळेत आपली ही भाजी तयार झालेली आहे.